G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. आज मध्यरात्रीपासून उत्तर महाराष्ट्रात बरसणार मुसळधार पाऊस, हवामान अभ्यासक पंजाबराव डख पाटील. उत्तर महाराष्ट्रात आज पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट पर्यंत जोरदार पाऊस होणार असल्याची भाकीत हवामान अभ्यासक पंजाबराव डख पाटील, धामणगाव गुगळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी जी डी नाईनच्या संपादकांशी संवाद साधत केली आहे. बातचीत कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या तालुक्यात कसा पडणार आहे याबाबत बातचीत झाली आहे. याबाबत घेतलेला सविस्तर आढावा तर बघूया. संपादक श्री गजानन देशमुख यांनी पंजाबराव डख पाटील यांच्याशी केलेली ही बातचीत.
हॅलो.
नमस्कार, मी गजानन देशमुख, आपलं सर्वांचं जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
हा
आता आपण कालपासून जे हवामानाचा अंदाज बघितला होता, चौदा तारखेपर्यंत पंजाब साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये बऱ्याचशा प्रकारे पाऊस झालेला आहे आणि काही भागामध्ये उर्वरित बाकी आहे. तर ही सर्व माहिती हवामानाची देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत पंजाबराव डख साहेब, धामणगाव गुगळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. हे आपल्यासोबत फोन लाईन वरनं जोडले गेलेले आहेत. हा डख साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे जी नाईन महाराष्ट्र न्यूज मध्ये.
हॅलो, धन्यवाद.
हा,
आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
ओके.
तर आता शेतकऱ्याला अंदाज द्या. मी म्हटलं होतं ना पंधरा तारखेला खूप पाऊस पडेल. आमच्या मराठवाड्याकडे काही काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला. आता मेहकरकडे देखील खूप चालू आहे, विदर्भात देखील खूप चालू आहे.
अच्छा
आता मी इकडं चंद्रपूरकडे आहे बघा, इकडं देखील खूप पडला.
अच्छा
आता काय करावं, तुमच्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज द्या. उत्तर महाराष्ट्रासाठी आपण खूप दिवसापासून सांगितलंय की पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, त्याच्यानंतर निफाड चाकूर निफाड निफाड लातूर लातूर स्टेशन, त्याच्यानंतर कळवण, त्याच्यानंतर म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या भागामध्ये ना म्हणजे आज रात्रीपासून ते बावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात मोठा मोठा पाऊस होणार आहे.
अच्छा अच्छा हम्म. अच्छा
काही काही ठिकाणी नंतर तुम्हाला सांगू इच्छितो की एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान अतिवृष्टी देखील होणार आहे तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे.
अच्छा. आता काय झालं बघा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे होतं चौदा तारखेपासून पावसाला खरोखर सुरुवात झाली.
हो
ऍक्च्युली जे असेल कोपरगाव असेल, शिर्डी असेल, वैजापूर हा जो पट्टा आहे, पुलतंबा वगैरे या भागात खूप जबरदस्त पाऊस झालेला आहे.
हो
आणि आता जो उर्वरित भाग आहे, समजा नाशिकचा पूर्व भाग जर पकडला तर समजा निफाड असेल, नांदगाव आहे, येवला आहे, तर किंवा हा जो भाग मनमाड आहे, हा भाग अजून अद्याप पाऊस झालेला नाही. म्हणजे वातावरण निर्मिती झालेली आहे पण पावसाला सुरुवात नाहीये. तर यावरती काय सांगू शकाल?
नाही नाही आता आता त्यांना काय करावं, मनमाड झालं, त्याच्यानंतर येवला झालं, चाळीसगाव तालुका, इकडे मालेगाव म्हणजे नाशिक मालेगाव, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, म्हणजे त्या पुन्हा नाशिक जिल्ह्यातले सगळ्या शेतकऱ्याला म्हणा फक्त आज रात्रीपासून तुमच्याकडे पाऊस सुरू होणार आहे रात्रीपासून, आणि उद्यापासून मग खूपच वाढत जाणार आहे.
अच्छा हा सर.
मग याच्यानंतर अशी परिस्थिती होईल, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना, आणखीन ह्यामध्ये दोन ते दोन तीन दिवसामध्ये परत नद्याला पाणी देखील येणार आहे, विहिरीच्या पाण्याची पातळी वाढणार आहे, छोटे छोटे तळे देखील भरणार आहेत मध्ये राहिलेले ते.
अच्छा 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 नाही ठीक आहे.
हो, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे.
अच्छा ठीक आहे. खूपच तुम्ही आज तुम्हाला शेतकऱ्यांचा एक देवदूत म्हणून संबोधलं जातं. तुम्ही शेतकऱ्यांचे एक दैवत आहात. आतापर्यंत आपण दिलेला जो हवामानाचा अंदाज आहे अचूक ठरला गेलेला आहे. आणि तुम्ही काल सांगितलं होतं चौदा पर्यंत महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होते. बऱ्याच भागात अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे, काही भाग सुटलेला आहे. पण जो उर्वरित भागात तुमच्या म्हणण्यानुसार आज संध्याकाळी पंधरा तारीख आहे, आज पंधरा तारखेनंतर रात्रीमध्ये रात्रीपासून पावसाला सुरुवात होते. खरोखर एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणला गेलं डख साहेब. आणि तुमचं असंच वेळोवेळी आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आणि अशीच वेळोवेळी आमच्या बळीराजासाठी माहिती देत चला.
धन्यवाद.
आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की आमचं हे जे चॅनल आहे नव्याने पूर्ण सुरू झालेलं आहे. सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे की आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या नवीन बातमी घेऊन परत.